नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी. पाच ऑक्टोबरला जेजुरीत होणार ओबीसींचा मल्हारगड दसरा मेळावा. आमदार Gopichandpadalkar, laksman hake आणि ॲडव्होकेट मंगेश ससाने करणार या मेळाव्याला मार्गदर्शन. खंडोबाची नगरी असलेल्या जेजुरी नगरीमध्ये रविवारी पाच ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता मल्हारगड दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ओबीसी बांधव या मल्हारगड दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. मागील सात वर्षापासून जेजुरीमध्ये ओबीसी बांधवांच्या वतीने मल्हारगड दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जातं. यावर्षी या मेळाव्याला आमदार गोपीचंद पडळकर, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, ॲडव्होकेट मंगेश ससाने मार्गदर्शन करणार आहेत. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला विशेष असं महत्त्व प्राप्त झाले. यामध्ये ओबीसी नेते काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. तर या मेळाव्याला ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक नवनाथ पडळकर यांनी केलंय.
महाराष्ट्रातील अठरा पगड समाजाचं बहुजनांचं आराध्य दैवत अर्थात जेजुरीगडाचे राजे नवे नव्हे तर तमाम बहुजनांचं दैवत असे जेजुरीच्या श्री मार्तंड मल्हार म्हणजेच खंडेरायाचं मंदिर इथं प्रसिद्ध आहे, ऐतिहासिक आहे. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यातून लोक इथे येतात, वर्षभर इथे मोठी गर्दी असते. परंतु मला या सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपला आहे की जेजुरीगड हा जर सांस्कृतिक गड आहे तर त्याचं रूपांतर महाराष्ट्राची एक स्पंदन आणि महाराष्ट्राचं प्रेरणास्थळ आहे. अशा प्रकारच्या प्रेरणास्थळाच्या ठिकाणी मल्हारगडाचा साक्षीनं, भंडाऱ्याच्या साक्षीनं इथे एक दसरा मेळाव्याचं आयोजन करण्याचा निर्णय झाला आणि गेली सात आठ वर्ष इथे दसरा मेळावा आयोजित केला जातो. मल्हारगड दसरा मेळावा या माध्यमातून या वर्षीचा मेळावा येत्या रविवारी पाच ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता येथे मल्हार नाट्यगृहामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव इथे येणार आहेत. महत्वाचं म्हणजे या मल्हारगड दसरा मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून झुंजार नेते अर्थात माननीय गोपीचंदजी पडळकर, आमदार महाराष्ट्र राज्य विधानसभा, त्याचबरोबर बहुजनांचे नेते ओबीसी नेते माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर, त्याचबरोबर तज्ज्ञ असे ॲडव्होकेट मंगेशजी ससाने यांच्यासोबतच महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून बहुजन समाजाचे नेते जेजुरीला येणार आहेत. येत्या रविवारी पाच ऑक्टोबरला ताकदीनं मेळाव्याचं आयोजन करण्याचं ठरलेलं आहे. मेळाव्याची महत्वाचे दोन तीन बाबी आहेत. एक, आपण बघाल महाराष्ट्राचं एक आरक्षण आज धोक्यात आहे, ओबीसी आरक्षण धोक्यात आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, बंजारा समाजाला आरक्षण हवं आहे, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीत इथला ओबीसी अलुतेदार बलुतेदार छोटा समूह आज भेदरलेल्या परिस्थितीत जगतोय. त्यांना त्यांच्या आरक्षणाची भीती वाटत चालली, आपलं आरक्षण जातंय की काय, अशा परिस्थितीमध्ये तो आज विवंचनेत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रावर आसमानी संकट जरी कोसळलं असलं तरी सामाजिक विद्वेष मात्र वाढत चालला आहे, ही गंभीर बाब आहे. अशा महाराष्ट्रामधला हा दसरा मेळावा नक्कीच येणाऱ्या महाराष्ट्रातल्या पुढील भविष्यासाठी दिशा देणारा ठरेल. म्हणून मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या बहुजन समाजाला ओबीसी भटकेमुक्त अठरा पगड जात समूह अलुतेदार बलुतेदार सर्वांना नम्र विनंती करतोय की मल्हारगड दसरा मेळावा आयोजन समिती महाराष्ट्र राज्य जेजुरीच्या वतीनं आम्ही सर्वजण आपणाला निमंत्रित करीत आहोत. एक आयोजक या नात्याने मी आपल्यासमोर एक कळकळीची विनंती करतोय की ही लढाई आणि हा मेळावा हा तुमच्या आमच्या हक्कासाठी आहे, तुमच्या आमच्या अभिमानाचा हा लढा आहे. नवे नव्हे तर तुमचं आमचं रक्षण संरक्षण आणि आपल्या संस्कृतीचं संवर्धन करायचं असेल, आपला हिंदू धर्म पुढील काळात सक्षम करायचा असेल तर तुम्हा आम्हाला एकत्र यावं लागेल, आपल्या हक्काचा लढा उभा करावा लागेल. आणि म्हणून या जेजुरी नगरीमध्ये साक्षात भंडाऱ्याच्या साक्षीनं खंडेरायाच्या दरबारात आपण एकत्र येऊया, ऐक्याची हाक देऊया आणि महाराष्ट्रातला हा एक अनोखा असा दसरा मेळावा ताकदीनं साजरा करूया एवढीच विनंती करतो. येळकोट येळकोट, जय मल्हार.
आज या ठिकाणी आपला सर्वांना कळवण्याचा आनंद होतो की उद्याच्या रविवारी आपल्या हक्काचा दसरा मेळावा, बहुजनांचा दसरा मेळावा महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय. अनेक राजकीय पक्षांचे अनेक दसरा मेळावे त्या ठिकाणी होत आहेत, पण पाच तारखेला ऑक्टोबरच्या होणारा जो दसरा मेळावा हा जेजुरीमध्ये होतोय. जेजुरी ही आपल्या मल्हार गडाची महती आहे. मल्हार हे काही देवस्थान आहे, ह्या देवस्थानामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून ओबीसी बांधव येतात, कुलधर्म कुलाचार करतात, सर्व जाती धर्माचे येतात. पण जेजुरी या ऐतिहासिक ठिकाणी हा मल्हार गडाचा जो दसरा मेळावा आहे पडळकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली सोळा दोन हजार सोळापासून होतोय. आता आजच्या दसरा मेळाव्याला उद्याच्या का महत्त्व आले का, तर आजच्या सध्याची परिस्थिती ओबीसींचं आरक्षण कशा पद्धतीनं चाललंय, त्यामुळं काय पडळकर साहेब जे आमचे विशेष निमंत्रित आहेत, बहुजनांचे ते कैवारी आहेत, आमदार जे आपले पडळकर साहेब आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं बहुजनांची बाजू त्या ठिकाणी मांडतायत. लक्ष्मण हाके साहेब हे लढवया वाघ आहे, बहुजनांसाठी त्यांनी जीवाचं रान करून त्या ठिकाणी रणांगणात उतरले, तर हे त्या ठिकाणी विशेष निमंत्रित आहेत, ते ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. वकिलांची बाजू वैद्यकीय विधितज्ञ ॲडव्होकेट ससाने साहेब त्या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळं पुरंदरच्या शिवरायांच्या भूमीत पाव पावनभूमीत अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन नियोजन समितीचे अध्यक्ष पडळकर साहेब असतील, सोनरकर साहेब असतील, बरकडे साहेब असतील, आमचे खुमणे साहेब असतील, स्वप्नील मागं उभा आहे, सर्वांच्या माध्यमातून होतंय. त्यामुळे जेजुरी जेजुरी परिसरातील पुणे जिल्ह्यातील ज्यांच्यापर्यंत माझा हा आवाज जातोय सर्वांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी दसरा मेळाव्यामध्ये हक्काच्या ओबीसीचा जो आपला दसरा मेळावा आहे मल्हार नाट्यगृहामध्ये त्या ठिकाणी चांगली आसन व्यवस्था केलेली आहे. सर्वांच्या उत्सुकतेचे आपण त्या ठिकाणी आम्ही स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांची वाट पाहतोय. तर प्रत्येक ओबीसी बांधवांनी त्या ठिकाणी यायचंय हीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
मल्हार जेजुरीगड श्री क्षेत्र जेजुरीगडावर गेल्या पाच सहा वर्षापासून नवनाथ भाऊ पडळकर युवा मंचच्या माध्यमातून जेजुरीगड दसरा मेळावा आयोजित करण्यात येत असतो. आज दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी जेजुरी येथे मल्हार नाट्यगृह येथे यावर्षी देखील खूप उत्साहपूर्ण वातावरणात हा दसरा मेळावा साजरा करण्यात येणार आहे. ह्या मेळाव्याचे खास आकर्षण म्हणजे युवकांच्या गळ्यातले ताईत गोपीचंद पडळकर साहेब तसेच ओबीसीचे झुंजार नेते लक्ष्मणभाऊ हाके हे देखील उपस्थित राहून ओबीसी बांधवांना किंवा संपूर्ण समाज बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत.
यावं.
तरी माझी आपणास विनंती आहे की आपण सर्वांनी या ओबीसी मेळाव्याला किंवा मल्हारगड दसरा मेळाव्यास हजारोच्या लाखोच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
नमस्कार, मी राजेंद्र बरकडे, जिल्हाध्यक्ष काँग्रेस ओबीसी विभाग. आज आम्ही सर्वजण तमाम बहुजन समाज बांधवांना या ठिकाणी आव्हान करण्यासाठी जमलो आहोत. या जेजुरी नगरीमध्ये मल्हारगड मेळावा या ठिकाणी आयोजित केला जातो आणि या मेळाव्याचे आयोजक नवनाथजी पडळकर गेल्या अनेक वर्षे या ठिकाणी दसरा मेळावा आयोजित करतात. यावर्षी एक चांगला जंगी कार्यक्रम या ठिकाणी सर्व आयोजकांनी, स्थानिक आयोजकांनी आणि सर्वच बहुजनांच्या आयोजकांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्वच जाती धर्माच्या सर्वच समाज बांधवांनी जास्तीत जास्त या दसऱ्या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, जय मल्हार, जय अहिल्या. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाच्या नगरीमध्ये अर्थात जेजुरी नगरीमध्ये येत्या रविवारी पाच ऑक्टोबर रोजी मल्हारगड दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. खरं तर दोन हजार सोळा पासून नवनाथजी पडळकर यांच्या माध्यमातून या जेजुरीगड दसरा मेळाव्याचं आयोजन होत आहे आणि येत्या रविवारी हा दसरा मेळावा जेजुरी मल्हार नाट्यगृह येथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित राहावं. हा दसरा मेळावा आपल्या स्वाभिमानाचा, अभिमानाचा आणि एकात्मतेचा हा नवीन संदेश आणि एकात्मतेचा संदेश देण्यासाठी आपण सर्वांनी या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित राहावे हीच विनंती. धन्यवाद. जय मल्हार, जय अहिल्या.